मुंबई येथे माजी आमदार राजन पाटील त्याचबरोबर माजी आमदार यशवंत माने यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. मोहोळ मतदारसंघात यांची भूमिका देखील महत्त्वाची ठरलेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून माजी आमदार राजन पाटील हे भाजपामध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होती. अखेर आज या चर्चेला पूर्ण विराम मिळालेला आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष यांच्या उपस्थितीत आज मुंबई या ठिकाणी माजी आमदार राजन पाटील त्याचबरोबर माजी आमदार यशवंत माने यांचा भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे. पवार गटाकडूनच मोहोळ मतदारसंघात यशवंत माने देखील या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. त्यापूर्वी ज्या लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, या लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार हे राम सातपुते होते आणि या मोहोळ मतदारसंघात मोठ्या राजकीय घडामोडी देखील लोकसभेला घडल्या होत्या. याच मतदारसंघात खासदार धनंजय महाडिक यांचा देखील गट कार्यरत आहे, ते देखील भाजपामध्ये आहेत. त्याचबरोबर विजयराज डोंगरे देखील भाजपामध्ये होते आहेत आणि लोकसभेला मोठी ताकद या मतदारसंघातून मिळायला हवी होती, परंतु तसं झालं नाही. या मोहोळ मतदारसंघातून ज्या खासदार निवडून आलेले आहेत प्रणिती शिंदे यांना तब्बल 63,000चं मताधिक्य या मतदारसंघातून गेलेला आहे. या मोहोळ मतदारसंघात दिग्गज असे नेते होते. यामध्ये माजी आमदार राजन पाटील असतील, माजी आमदार यशवंत माने असतील, त्याचबरोबर ऐन निवडणुकीच्या दरम्यान माजी आमदार रमेश कदम यांनी देखील भाजपाला साथ दिली होती, पाठिंबा दिला होता. त्याचबरोबर याच मतदारसंघात किंवा या लोकसभा मतदारसंघात खासदार धनंजय महाडिक यांनी देखील प्रचार केला होता. विजयराज डोंगरे देखील त्यांच्या साथीला होते. परंतु एवढे दिग्गज नेते असताना 63,000चं लीड प्रणिती शिंदे यांना या मतदारसंघातून गेलेला आहे. त्यानंतर विधानसभेची जी निवडणूक पार पडली, या निवडणुकीत अनगर अप्पर तहसीलचा मुद्दा मोठ्या प्रमाणात गाजला आणि या ठिकाणाहून महायुतीकडून यशवंत माने हे उमेदवार होते आणि यशवंत मानेंना पराभवाला सामोरे जावं लागलं. तब्बल 30,000च्या मताधिक्याने आमदार राजू खरे या ठिकाणाहून निवडून आले. परंतु आता माजी आमदार राजन पाटील यांनी पक्षप्रवेश केल्यानंतर किंवा यशवंत माने यांनी पक्षप्रवेश केल्यानंतर या मतदारसंघात काय बदल होईल किंवा काय फरक होईल, ज्या निवडणुका होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगर परिषदेच्या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्यात काय समीकरणे बदलणार आहेत, काय पाठीमागच्या विधानसभेच्या लोकसभेच्या ज्या पार पडलेल्या आहेत त्यामध्ये महाविकास आघाडीला मताधिक्य जाताना पाहायला मिळालं. राजू खरे हे महाविकास आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात होते, त्यांना शरद पवार गटाकडून उमेदवारी दिलेली होती. त्यामुळे महाविकास आघाडीचं पारडं या ठिकाणी जड असल्याचं पाहायला मिळतंय.
परंतु आता ज्या होऊ घातलेल्या निवडणुका आहेत यामध्ये भाजपाकडे गर्दी वाढताना दिसते, परंतु मतदान कोणाकडे जाते, कोणत्या पक्षांना मिळतं, या ठिकाणी काल परवा विचार आघाडीची बैठक पार पडली. यामध्ये सर्व पक्षीय नेते सहभागी झाले होते. त्याचबरोबर आमदार राजू खरे, उमेश पाटील, रमेश बारसकर हे देखील आता या सहविचार सभेला अनुपस्थित होते, परंतु यांचा सहविचार सभेतील जे सर्वपक्षीय नेते आहेत उमेश पाटील, राजू खरे आमदार आणि त्याचबरोबर रमेश बारसकर यांचा देखील मेळ होईल अशी चर्चा आता या मतदारसंघात होऊ घातलेली आहे. राजन पाटील काय भूमिका घेतात यासाठी मतदारांचं किंवा या मतदारसंघातील लोकांचं, नागरिकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि जे जुने भाजपचे कार्यकर्ते आहेत, जे नेते आहेत त्यांना न्याय मिळेल का यावर देखील आता उत्सुकता शिगेला पोहोचलेले आहे. परंतु ज्या निवडणुकीत आचारसंहिता लागू झाल्यानंतर किंवा पक्षाने भूमिका घेतल्यानंतर भाजपाने राजन पाटील काय भूमिका घेतात, जुन्या कार्यकर्त्यांना न्याय देतात का, याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. परंतु येणाऱ्या काळात हे देखील आता स्पष्ट होईल. परंतु हा येथील मतदार कोणाच्या मागे जातो आणि कोणाला मतदान करतो हे देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.